Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथील महादेव मंदिरात चोरी झाल्याच्या घटनेनंतर गावात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. महाशिवरात्रीला अवघ्या 3 दिवसांचा कालावधी शिल्लक असताना मंदिरातील सर्वच साहित्याची चोरी झाल्याने महादेव भक्तांमध्ये संताप व्यक्त होत आहे आणि त्याचेच पडसाद म्हणून असंख्य शिवभक्त हे आज दिनांक 24 फेब्रुवारी सोमवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास मंदिरात दाखल होऊन प्रचंड घंटानाद करून त्यांनी निषेध व्यक्त केला. तसेच चोरट्यांना त्वरित अटक करावी या मागणीसाठी Bhadgaon पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. सदरील निवेदनात ग्रामस्थांनी व महादेव भक्तांनी म्हटले आहे की हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मनकामेश्वर महादेव मंदिरात दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 3 ते 4 वाजेच्या दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी मंदिरात भगवान महादेव यांचे पंचधातू कवच, नाग, त्रिशूळ व अनेक प्रकारचे तांबे व पितळी साहित्य चोरून नेले आहे. झालेल्या चोरीच्या घटनेमुळे ग्रामस्थ व महादेव भक्तांच्या भावना तीव्र दुखावल्या आहेत. तसेच यापूर्वी अशाच पद्धतीने महाशिवरात्रीच्या आधी 3-4 वेळेस चोरी झाली आहे. दुर्दैवाने त्याचा तपास आजपर्यंत लागलेला नाही. त्यामुळे चोरट्यांची हिंमत वाढली आहे. वारंवार होणाऱ्या चोऱ्यांमुळे आम्ही व्यथित झालो असल्याचे ग्रामस्थांनी निवेदनात म्हटले आहे. तसेच चोरट्यांना त्वरित जेरबंद करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी पोलीस निरीक्षकांना दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून ग्रामस्थांनी व शिवभक्तांनी केली आहे. सदरील निवेदनावर संजय पाटील, रमेश बैरागी, रवींद्रसिंग पाटील, नितीन सोनार, कमलचंद धाडीवाल, मनोज कुमार न्याती, डॉक्टर संजय महाले, नाना पाटील, हिलाल वाघ, जयमाला बैरागी, अनुष्का महाले, धनंजय सोनवणे, प्रतीक पाटील, राकेश पाटील, कार्तिक राजपूत, राकेश पुजारी, स्वप्नील सोनार, धीरज राजपूत, राहुल पाटील, हितेश राजपूत, शुभम पोमने, मनोज पाटील, संजय पवार, स्वप्नील राजपूत, श्रीकांत राजपूत, आदित्य पाटील, चिराग महाजन, प्रणव शिंदे, तेजस देशमुख, अमोल पाटील आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तपासाची चक्रे वेगाने फिरवून चोरट्यांना त्वरित जेरबंद करावे अशी मागणी जोरदार होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.